बाप भाजी विक्रेता आणि आई कपड्यांच्या दुकानात कामाला. ना क्लास, ना ट्युशन, ना कोचिंग, तरीही तुमच्यात जर का जिद्द असेल तर यश तुमच्या पायात लोटांगण घालतं म्हणजे घालतं. हे झोपडपट्टीत राहणाऱ्या अल्फियाने दाखवून दिलंय. देशातल्या कठीणातल्या कठीण समजल्या जाणाऱ्या काही मोजक्या परीक्षांपैकी एक NEET exam आहे. डॉक्टर बनण्याचं स्वप्न पाहणाऱ्यांसाठी ही परीक्षा पास करणं म्हणजे एक स्वप्नच आहे. याच परीक्षेत अल्फियाने 720 पैकी तब्बल 617 गुण मिळवलेत. विशेष म्हणजे ही परीक्षा पास करताना अल्फियाने ना कोणता क्लास लावला ना कोणती कोचिंग, सेल्फ स्टडी करत अल्फियाने हा भीम पराक्रम करून दाखवलाय.
दीदी, NEET परीक्षेमध्ये तुला घवघवीत यश मिळालेलं आहे, काय सांगशील?
मला खूप आनंद झाला. ही एक्झाम मला NEET परीक्षेमध्ये 617 मार्क मिळाले 720पैकी आणि घरच्यांचं, कॉलेजचं, सर्व शिक्षकांचं, कुटुंबातील लोकांचं खूप सपोर्ट होता मला, म्हणूनच हे शक्य झालं.
कशा पद्धतीने तुझा अभ्यासक्रम चालायचा, कशा पद्धतीची तू मेहनत घेतलेली आहे, काय सांगशील?
मी दिवसभर अभ्यासच करायचे, म्हणजे दुसरं काही केले नाही. जेवढं वेळ भेटेल तेवढं अभ्यासातच घालायचे, कारण की माझं 12पर्यंतचं शिक्षण विदाऊट कोचिंग झालेलं आहे आणि कॉलेजमध्ये, शाळेमध्ये जेवढं शिकवलं तेवढंच मी स्टेट बोर्डचा अभ्यासक्रम झालं होतं माझं. आणि ही एक्झाम ही स्टेट बोर्ड लेवलची नसते, NCERT based असते, म्हणून मला सर्वांपेक्षा जास्त मेहनत करावी लागली.
लेकीने मिळवलेलं यश पाहून वडील मुस्तफा पठाण आणि आई समीना पठाण यांचं ऊर भरून आलंय. त्यांनीही अल्फियाला डॉक्टर करण्यासाठी वाटेल ते करण्याची तयारी दाखवली आहे. अल्फियाने आपल्या आई वडिलांच्या संघर्षाचं आत्तापर्यंत चीज केलंय, म्हणून तिचं सगळ्या स्तरातून भरभरून कौतुक होतंय. अल्फियाचा हा संघर्ष तिला डॉक्टर बनवून तिच्या आयुष्याचं सोनं नक्की करेल याचा सर्वांनाच विश्वास बसलाय. सोलापूरहून विश्वभूषण लिमयसह bureau report, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.